संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील घोटण येथील पांडवकालीन मल्लिकार्जुनाची यात्रा महाशिवरात्रीच्या दिवशी थाटात संपन्न झाली. दर सोमवारी अन्नदान, श्रावणातील तिसऱ्या सोमवारी आणि महाशिवरात्रीला यासह महावीर जयंती या दिवशी वर्षातून तीन वेळा ही यात्रा भरते. या काळात हरिनाम सप्ताह, भजन कीर्तन तसेच अनेक धार्मिक कार्यक्रम देखील साजरे होतात. या गावात वेगवेगळ्या नावाची महादेवाची आठ मंदिरही आहेत. तसेच महाराष्ट्र राज्यातील नामवंत मल्लांना कुस्त्यांसाठी तीनही यात्रेला आमंत्रित केलं जातं. यावर्षी महिला खेळाडूंना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं. या कुस्त्यांचा आखाडा चालवण्यासाठी दामू अण्णा घुगे यांचा पुढाकार असतो. यासह अनेक मान्यवर मंडळी देखील त्यांना विशेष सहकार्य करतात. महाशिवरात्री निमित्तानं गावाच्या कुस्त्यांच्या हंगामात मान्यवरांसह ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतलेत. पाहुयात या बातमीची काही क्षणचित्र पाठवली आहेत आमचे अहमदनगरचे प्रतिनिधी सुनील नजन यांनी.
आणि जुनं मंदिर आहे महादेवाचं आणि ह्या गावामध्ये आठ मंदिर आहेत महादेवाचे. तसेच यात्रा कालांतराने भरत आलेली आहे मागच माग पहिल्यापासून पिढीनपार. आणि हे जे होता होतानी आहे का इथं पांडवाचं वास्तव्य झालेलं आहे, बहुत पांडव राहून गेलेले आहेत, अर्जुनाने इथं सेवा केलेली आहे मल्लिकार्जुनचं. तर तसंच गोठाण म्हणत होते म्हणून घोटण नाव पडलेलं आहे. इथं गाई चारायचं ठिकाण होतं आणि गाई बी आहेत.
गाई बी आहेत. अत्यंत जुनं मंदिर आहे. हेमाडपंथी मंदिर आहे, अत्यंत प्राचीन काळातलं मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. यात्रेच्या वेळी इतर कार्यक्रम व कुस्त्यांचा जंगी हंगामा असतो आणि यावेळेस मोठे मोठे मल्ल महाराष्ट्रातून या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी येतात. घोटणचे सगळे गावकरी त्याचे नियोजन करतात आणि असेच दरवर्षी दरवर्षी तीन हंगामे भरत असतात. एक श्रावणच्या तिसऱ्या सोमवारी भरतो, एक महावीर जयंतीच्या दिवशी जी मुख्य यात्रा असते त्या मुख्य यात्रेच्या दिवशी भरतो आणि हा तिसरा महाशिवरात्रीच्या दिवशी भरतो.
अशा प्रकारे महाराष्ट्रभरातून नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मल्ल या ठिकाणी येतात आणि कुस्तीचं एक मोठं केंद्र म्हणून घोटण प्रसिद्ध झालेलं आहे.
आम्ही या मंदिरामध्ये वर्षभर प्रत्येक सोमवारी अन्नदानाचं काम करतो आणि सगळं गाव, सगळे लहान थोर मंडळी आम्हाला मदत करतात, परिसरातून लोक मदत करतात आणि वर्षातून तीन वेळेस आमच्या मल्लिकार्जुनेश्वराची यात्रा भरते आणि यात्रेमध्ये तीन वेळेस हंगाम्याचा कार्यक्रम होतो, मोठ्या स्वरूपात अन्नदानाचं कार कामही होतं आणि त्यामुळं आमच्या देवस्थानाला भरभरून मदत होऊन भरपूर लोक येतात. आणि श्रावण महिन्यात तिसऱ्या सोमवारी यात्रा भरते, शिवरात्रीच्या मुहूर्तावर यात्रा भरते. सात दिवस आम्ही भागवत कथा, रामायण असे विविध कार्यक्रम राबवतो आणि दर सालप्रमाणे सालाबादप्रमाणे चैत्र शुद्ध पौर्णिमेला चैत्र शुद्ध त्रयोदशीला यात्रा भरते आणि या यात्रेमध्ये परिसर नव्हे तर बाहेर गेलेले जे काही दहा दहा वीस वीस वर्षांनी बाहेर गेली मंडळीसुद्धा आमच्या प्रत्येक वर्षी यात्रेला येऊन आमच्या मल्लिकार्जुनेश्वराचं दर्शन घेतात.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.